हा सर, आपला परिचय सांगा.
मी नागेश विठ्ठलराव कातोरे, राहणार आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं, सध्या आपण काय करता?
सध्या आम्ही शेती करतो.
बरं, शेती कधीपासून करता?
<clears throat> दोन तीन वर्ष झालं काय करतो
बरं, आणि या कामात अ, तुम्हाला कोणती गोष्ट आवडते?
शेतीमध्ये.
हां.
शेतीमध्ये का असंच नवीन नवीन काही करायचे
बरं, अ, या कामात तुम्ही स्वतःवर प्रसन्न कधी झाले?
शेतीवर.
हां.
शेतीचं उत्पन्न हे काही करून.
बरं, अ, त्याच्यानंतर <clears throat> या कामात आव्हानात्मक गोष्टी कोणत्या?
म्हणजे
आव्हान म्हणजे चॅलेंज.
चॅलेंज म्हणजे कसं, आपण हे समजा शेती करतो तर समजा उत्पन्न आहे त्याचं समजा दुप्पट काढायचं नाही की की समजा जास्त आवरेज जास्त काढायचं, त्याच्यामुळं हे होतं.
हां. बरोबर. वैयक्तिकरित्या या कामात अ, तुम्हाला अजिबात न आवडत्या गोष्टी कोणत्या?
वैयक्तिकरित्या नावडत्या गोष्टी म्हणजे कीटकनाशकाचे भाव, खताचे भाव जास्त वाढलेले आहेत.
बरोबर.
त्याला जास्त डी जी एस टी लागले. ते कसं शासनानं थोडी जी एस टी कमी करावी, म्हणजे कारण की शेतकऱ्याला खूप हे होते, जास्त पैसे जातात.
बरोबर.
आणि कसं रोजगार आणि अठरा टक्के जी एस टी असल्यामुळं कसं ज- उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो.
बरोबर. अ, तुमच्या जीवनाचे स्वप्न काय आहे?
जीवनाचं स्वप्न म्हणजे असंच शेतीमध्ये जास्त समजा प्रगतशील शे प्रगत करून हे करायचं.
बरं, अ, अशा कोणती अ, पाच गोष्टी तुम्हाला परिवाराच्यासाठी करायच्या आहेत, सध्या तुम्ही त्या करू शकले नाहीत?
हं. हेच परिवारासाठी समजा चांगलं <clears throat> शिक्षण आणि आरोग्य याच्यासाठी काम.
बरं. अ, तुमचे ड्रीम मासिक इन्कम किती?
वार्षिक का?
मास ड्रीम मासिक मासिक.
मासिक का?
हां, मासिक.
मासिक वीस तीस हजार रुपये पडतात.
बरं, तुमचे ड्रीम पेन्शन किती असेल?
पेन्शन?
हां.
पेन्शन आता काय आहे त्याचं हेच नाही, आपण हेच करतो, शे सेविंग करत नाही जास्त.
बरं, तुमच्या जीव हे तुमचे हे सर्व आपलं तुमचे हे सर्व स्वप्न जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला कसे वाटेल?
चांगलं वाटायला एक समजा शेतकऱ्याचं या आनंद.
बरं, अ, त्याच्यानंतर तुम्ही जे आज करत आहेत तेच पुढील पाच वर्ष करीत राहिल्यास अ, तुमचे स्वप्न पूर्ण होतील का?
हो, होतील ना.
बरं, तुमचे हे सर्व स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही सध्या काय करत आहेत?
सध्या कसं शे शेती करते, शेतीला आता एक समजा जोड व्यवसाय करायचा आहे.
बरं, ठीक आहे.
हं.
अ, याचाच अर्थ तु- तुम्हाला मी वरील विचारलेले प्रश्न अ, योग्य का मला संधी दिली तर आपण ती स्वीकारणार का?
म्हणजे?
मी तुम्हाला ग्रोथ करण्यासाठी, आर्थिक उन्नती करण्यासाठी किंवा शेतीमध्ये म, अम, काय चेंज करण्यासाठी चान्स दिला तर तुम्ही ती स्वीकारणार का?
हो ना, शंभर टक्के स्वीकार.
अ, ठीक आहे, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.